कोराडी प्रकल्पावरील 17 शेतकऱ्यांच्या मोटारवर चोरट्यांनी मारला डल्ला, लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान. हंगामाच्या तोंडावर अज्ञात चोरट्यांनी मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सिंचनासाठी टाकलेल्या मोटार पंप चोरून नेले. तसेच काही मोटार पंपामधील तांब्याची बाहेर काढून नेऊन मोटारीची नासधूस केली. यामध्ये जवळपास 17 ते 18 शेतकऱ्यांच्या मोटर पंपांना अज्ञात चोरट्यांनी 29 डिसेंबरच्या मध्यरात्री चुना लावला. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय, खूप मोठं नुकसान झालंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मेहकर तालुक्यातील बोराडी जलाशयात शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांनी मोटर पंप टाकलेत. यातील धरणाच्या सांडव्याच्या काठावरील मोटर पंप अज्ञात चोरट्याने 29 जानेवारीच्या मध्यरात्री चोरून नेले. काही मोटारीची तोडफोड करून त्यामधील तांब्याची तार काढून घेतली आहे. यामध्ये रामेश्वर देवकर, मनोहर देवकर, गजानन जेठे, रमेश देवकर, मोहन देवकर, बद्रीनाथ देवकर, मनीष धोंडगे, दत्तात्रय देवकर, लक्ष्मण मगर, अश्रू देवकर, प्रवीण धांडे, रामकिसन राऊत, सुरेश देवकर, दिगंबर बळी, लक्ष्मण देवकर, हरिश्चंद्र बाबडे, रामदास देवकर आदी शेतकऱ्यांच्या मोटारींची नासधूस, मोटारमधील तांब्याची तार काढून नेल्यामुळं खूप मोठं आर्थिक संकट कोसळलंय. त्यामुळे लवकरात लवकर या अज्ञात चोरट्यांचा शोध घ्यावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. या चोरट्यांचा शोध घेण्याचं आवाहन मेहकर पोलिसांसमोर उभं ठाकलंय. आता ठाणेदार भाऊरावजी घुगे या चोरट्यांचा शोध लावतील का, की अगोदरही अशा घटना घडल्या? शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केल्या, परंतु त्या 2 दिवसापुरता तपास केला आणि त्यानंतर पुन्हा प्रकरण थंडावलं. अजूनही अगोदर येईल चोरट्यांचा शोध लागला नाही. पोलीस या चोरट्यांचा शोध घेण्यासाठी कमी पडले का? पोलिसांचा हात यामध्ये आहे, अशा प्रकारची चर्चा शेतकरी वर्गात होते. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला याची संपूर्ण जाणीव असून या अज्ञात चोरट्यांचा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळू. जर कोणाला कोणावर काही संशय असेल तर शेतकऱ्यांनी आम्हाला सांगावं, असं वक्तव्य भाऊरावजी घुगे यांनी केलंय. ठाणेदार मेहकर पोलीस स्टेशन यांनी म्हटलंय. दरवर्षी अशा चोरीच्या घटना घडतात, परंतु याचा तपास अद्याप लागला नाही. याच प्रकल्पातून शेवगा जहागीर, देऊळगाव माळी, हिवरा आश्रम, पिंपळगाव उंडा या गावातील शेतकऱ्यांच्या मोटर पंप 3 महिने अगोदर चोरून नेले होते. ही घटना ताजी असतानाच परत अशा प्रकारची घटना घडली. त्यामुळे पोलिसांचा तपास सुरू आहे का, की पोलीस तपास करण्याचं नाटक करतायत? जर प्रशासनानं ठरवलं तर पुरलेला मुडदा सुद्धा उकरून त्याचा शोध घेतात, तर अशा घटना त्यांच्यासाठी काहीच नाहीत, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकरी वर्गाकडून व्यक्त होत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.